ब्रिटिशांनी भारतात पाय रोवल्यावर त्यांच्या सोयीसाठी बऱ्याच कार्यालयीन व धार्मिक वास्तू बांधल्या. त्यातीलच काही वास्तू म्हणजे flora fountain व त्याजवळीलच सेंट थॉमस कॅथेड्रल चर्च. तिथून जवळच चर्चगेट स्टेशन आहे. तर त्याला चर्चगेट हे नाव का पडलं, फोर्ट परिसराला फोर्ट का म्हणतात, मुंबईचं तेव्हाचं झिरो माइलस्टोन कुठे आहे, ही सर्व माहिती मला हा व्हिडिओ बनवताना समजली. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण त्या जागावर ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दक्षिण मुंबईतील फोर्ट परिसरातील सफरीत horniman circle व एशियाटिक लायब्ररी सोसायटीची अनोखी वास्तू पाहिलेली. सोबतच त्या सर्व वास्तूंचं ऐतिहासिक महत्त्व देखील जाणून घेतलं होतं. मी बाहेरून ती हेरिटेज वास्तू पाहून घेतली. लायब्ररी बाहेरूनच पाहून मग रस्ता ओलांडून पलीकडे रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला आलो. लायब्ररी मागे जी टोलेजंग इमारत दिसते ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची मुख्य इमारत. एशियाटिक लायब्ररीच्या समोरूनच्या रस्त्याने उजव्या हाताने पुढे निघालो. सर्कलच्या सुरुवातीला जशा इमारती होत्या तशाच पद्धतीच्या इमारती येथे सुद्धा आहेत. mumbai हे भारतातलं मोठं वित्तीय तसेच व्यापारी केंद्र अगदी ब्रिटिशांच्या काळापासून ते आजपर्यंत राहिलंय. दलाल स्ट्रीटवरील बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची भली मोठी इमारत आपण पाहतोच, परंतु तुम्हाला माहिती आहे का, याच उद्यानातील एका वडाच्या झाडाखाली आशिया खंडातील सर्वात जुन्या स्टॉक एक्सचेंजची सुरुवात झाली. या भागात आधी ट्रेडिंग व्हायचं. बरेच देश विदेशातील व्यापारी येथे यायचे. या भागाला आधी बॉम्बे ग्रीन असं म्हणायचे. या एरियात बरीच वडाची झाडं होती. दीडशे वर्षांपूर्वी बारा ते पंधरा लोक एकत्र जमले व एक एक रुपया जमा करून पहिली स्टॉक एक्सचेंजची सुरुवात केली. तदनंतर अठराशे पंच्याहत्तर मध्ये ते औपचारिकरित्या स्थापन झालं. शेवटच्या चौकाच्या एका बाजूला सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण यांच्या कॉमन मॅनचा पुतळा व कॉमन मॅन स्टॉक एक्सचेंजचं प्रतीक असणारा बुलकडे पाहत असल्याचं शिल्प आहे. ही दोनही शिल्प खूप मोठा अर्थ सांगून जातात. या चौकाच्या शेवटी आल्यावर horniman सर्कलचा एक राऊंड पूर्ण झाला. इथे स्टेट बँक ऑफ इंडियाची इमारत आहे. त्याचं स्वातंत्र्याआधीचं नाव इम्पेरियल बँक ऑफ इंडिया असं होतं, जी Bank of Bengal, Bank of Madras व बँक ऑफ बॉम्बे यांना ब्रिटिशांनी मर्ज करून केलेली. तिकडून मग डावीकडे पुन्हा हुतात्मा चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याला लागलो. गल्लीतून मुख्य चौकात आल्यावर समोरच मुंबईतलं सर्वात जुनं सेंट थॉमस कॅथेड्रल चर्चची अनोखी वास्तू दिसली. थोड्याच वेळात आपण ही वास्तू आतून सुद्धा पाहणार आहोत व या वास्तूचं मुंबईशी असलेलं खास नातं देखील जाणून घेणार आहोत. या ठिकाणी डाव्या बाजूला मगाशी म्हणालेलो ते सर्वात जुनं सेंट थॉमस कॅथेड्रल चर्चचं मुख्य प्रवेशद्वार लागलं. त्या मुख्य प्रवेशद्वारामधून मग चर्चच्या आवारात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर समोरच चर्चची इमारत नजरेस पडली. हे चर्च वरकरवी आधुनिक जरी वाटत असलं तरी त्याला तीनशे वर्षे उलटून गेली आहेत. हे मुंबईतलं सर्वात जुनं इंग्लिश चर्च. चर्चच्या परिसरात सर्व बाजूंना झाडं झुडपं पाहू शकतो.
साडेतीनशे वर्षांपूर्वी जेव्हा ब्रिटिशांचा अंमल सुरू झालं तेव्हा त्यांच्याकडे स्वतःचं असं चर्च नव्हतं, होती ती सर्व पोर्तुगीज चर्च होती. त्यांना असं वाटलं की या भागात त्यांचं स्वतःचं मोठं चर्च असावं, म्हणून त्यांनी तीनशे वर्षांपूर्वी या चर्चची निर्मिती केली. जेव्हा या चर्चचा पाया भरला गेला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हयात होते. महाराजांच्या मृत्यूच्या चार ते पाच वर्षांपूर्वी याचा पाया भरला गेला. पण पैशांअभावी ही वास्तू पूर्णपणे तयार व्हायला चाळीस वर्षांचा कालावधी उलटला. पंचवीस डिसेंबर सतराशे अठरा साली ख्रिसमसच्या दिवशी ज्यावेळी याचं उद्घाटन होतं त्यावेळी रामा कामत नावाचे मुंबईतले एकमेव भारतीय धनाढ्य व्यक्ती ज्यांना याचं निमंत्रण होतं. उजव्या बाजूला चालत आल्यावर एका ठिकाणी अनोखं कारंजा आहे, त्यावर ख्रिस्ती धर्मियांचा क्रॉस आहे. त्यासमोरच चर्चचं मुख्य प्रवेशद्वार आहे. हे कारंजा सर कावसगी जहांगीर या एका पारशी गृहस्थाने दिलेलं. जेव्हा त्यांचे वडील गेले तेव्हा श्रद्धांजली म्हणून या चर्चमध्ये घंटा वाजवल्या गेलेल्या. चर्चने केलेल्या या कृत्याबद्दल कृतज्ञता म्हणून कावसगी जहांगीरांनी हे कारंज बांधलं. मुख्य लाकडी प्रवेशद्वारामधून मग चर्चमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यावर सुद्धा दोन लोखंडी प्रवेशद्वार आहेत. आत आल्यावर चर्चच्या भिंतीवर काही शिल्प व मजकूर पाहू शकतो. ब्रिटिश राजवटीत महत्त्वाचे व्यक्ती शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ इथे फलक लावलेले आहेत. मराठ्यांसोबत संबंध असलेल्या, दुभाषी म्हणून काम करत असलेल्या, मराठ्यांसोबतच युद्ध करत शहीद झालेल्या खूप साऱ्या लोकांची स्मारकं या चर्चमध्ये आहेत. या संगमरवरी शिल्पामध्ये एक शिल्प आहे. एक धोतर नेसलेला, खांद्यावर उपरणं असलेला, शेंडी असलेला एक ब्राह्मण पुजारी एका वडाच्या झाडाला टेकून शोक करत उभा आहे. एका चर्चमध्ये हिंदू ब्राह्मण पुजाऱ्याचं पूर्णाकृती पुतळा असलेलं हे जगातील एकमेव चर्च आहे. इसवी सन सतराशे पंच्याण्णव ते अठराशे अकरा या काळात जोनाथन डंकन नावाचे मुंबईचे ब्रिटिश गव्हर्नर होते. त्यांनी हिंदू धर्मामध्ये तेव्हाच्या कुप्रथा, स्त्री भ्रूण हत्या व हुंडाबळी यावर कायदा आणला. बनारसमध्ये संस्कृत विद्यापीठ उभं केलं. स्त्री भ्रूण हत्येसाठी लढणाऱ्या डंकन यांचा अठराशे अकरा साली मृत्यू झाला आणि या चर्चमध्ये त्यांचं पार्थिव पुरण्यात आलं आणि त्यांच्या गौरवार्थ त्यांच्या मृत्यूचा शोक करणारं शिल्प या चर्चमध्ये कोरण्यात आलं. संस्कृत विद्यापीठाची स्थापना करणाऱ्या डंकन यांच्या मृत्यूचा शोक ब्राह्मण पुजाऱ्यांना झाल्याचं या शिल्पामधून साकारण्यात आलंय. दोन बाजूंना प्रार्थनेसाठी बाकडे पाहू शकतो. पिन पडावी आणि आवाज यावा इतकी शांतता चर्चमध्ये आहे. आता चालत पुढे निघालो. चालत जाण्याच्या वाट्यावर उभ्या आडव्या काळ्या फरशा व त्यावर काही मजकूर लिहिलेले आहेत. मुंबईचे पहिले बिशप थॉमस कार, खूप सारे ब्रिटिश ऑफिसर, सोल्जर्स यांची थडगी या चर्चमध्ये जाण्याच्या वाटेवर पुरलेली आहेत.
गेटवे ऑफ इंडियाचं बांधकाम ज्या किंग जॉर्ज फिफ्थ आणि क्वीन मेरीसाठी सुरू झालेलं, ते ज्यावेळी मुंबईत आलेले तेव्हा त्यांनी या चर्चला भेट दिली होती. राजा राणी पहिल्या रांगेत ज्या बेंचवर बसले होते तो बेंच अजूनही जपून ठेवण्यात आलाय. एका ब्रॉन्झच्या प्लेटवर त्यांची नावं कोरलेली आहेत. तसंच जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी साली मदर तेरेसा यांनी बसून प्रार्थना केलेला एक बेंच सुद्धा आहे. या चर्चचं नाव सेंट थॉमस the apostle, ज्यांनी भारतात ख्रिस्ती धर्म उदयास आणला, त्यांच्या नावावरून ठेवण्यात आलं. अठराशे सदोतीस साली याचं नूतनीकरण व विस्तारीकरण करण्यात आलं. चर्चमधून बाहेर आलो. परिसरात एका बाजूला काळ्या फरशीवर मुंबईचा नकाशा व काही माहिती दिसली. हे चर्च ब्रिटिश काळामध्ये मुंबईतलं सर्वात मोठं केंद्रबिंदू होतं. ही वास्तू त्या काळचं मुंबईचं झिरो माइल स्टोन, म्हणजेच या वास्तूमधून मुंबईतूनचं अंतर मोजलं जायचं. म्हणजे समजा मुंबईपासून पुण्याचं अंतर मोजायचं झालं तर मुंबईचं शून्य मैल हे इकडून. मग हा झिरो पॉईंट पकडून दक्षिण मुंबई ते उत्तर मुंबई अंदाजे सतरा ते अठरा माइलस्टोन्स बांधले गेले. या नकाशात मुंबईत कुठे कुठे मैलाचे दगड होते ते कळतं. त्यातील काही दगड अजूनही त्या त्या ठिकाणी पाहायला मिळतात. हा मुंबईतला पहिला केंद्रबिंदू नंतर तो टाउन हॉलमध्ये जिथे एशियाटिक सोसायटी आहे तिथे स्थलांतरित झाला. तिकडून आता सध्या सी एस एम टी स्थानकाबाहेर पोस्ट ऑफिस आहे, तिकडून याची सुरुवात होते. चर्च पाहून मग मुख्य प्रवेशद्वारामधून बाहेर पडून पुन्हा मुख्य रस्त्याला आलो. चर्च समोरच्या रस्त्याने चालत हुतात्मा चौकाकडे जाऊ लागलो. चर्चपासून चालत अवघ्या दोन मिनिटांमध्ये flora fountain व हुतात्मा चौक परिसरात आलो.
तर मित्रांनो, फायनली आपण या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत आणि हुतात्मा चौकाच्या परिसरात आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही आपलं संयुक्त महाराष्ट्रातलं हुतात्मांचं स्मारक पाहू शकता आणि त्याच्याबरोबर समोर flora fountain आहे. तर या दोन्ही गोष्टी आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात.
याच परिसरातून आता भूमिगत मुंबई मेट्रो प्रकल्पाचं काम वेगाने सुरू आहे. परिसरात काही रूळ दिसत आहेत, ते त्या काळच्या मुंबई ट्रामचे रूळ आहेत. एकोणीसाव्या शतकात औद्योगिक क्रांतीनंतर ट्राम सेवा मुंबईकरांच्या भेटीला आली. त्यावेळी आजच्या लोकल ट्रेनसारखी सार्वजनिक वाहतुकीची मुंबईकरांची गरज ट्रामने पुरवलेली. त्यावेळी एका अमेरिकन कंपनीने मुंबईत घोड्यावर चालणाऱ्या ट्राम सेवा सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला, परंतु कंपनी अमेरिकन असल्याने ब्रिटिशांनी तो प्रस्ताव फेटाळला. तदनंतर अखेर अठराशे त्र्याहत्तर मध्ये बॉम्बे ट्राम्सवे कंपनीची स्थापना झाली आणि मे अठराशे चौऱ्याहत्तरला पहिली ट्राम मुंबईत धावली. इलेक्ट्रिक ट्रामच्या आधी घोडागाड्यांनी वाहून नेणाऱ्या ट्राम होत्या. एक ट्राम ओढण्यासाठी तब्बल सहा ते आठ घोडे लागायचे. त्यावेळी तब्बल नऊशे घोडे ट्राम सेवेसाठी वापरले जायचे.
आज आपण जी दादर टीटी, परळ टीटी ही नावं ऐकतो त्यातील टीटी म्हणजे ट्राम टर्मिनस. अजूनही ही नावं अशीच वापरली जातात. त्या ठिकाणी गोल गार्डन किंवा युटर्न असलेले मोठे चौक. हे गोल चौक अशासाठी की प्रत्येक ट्राम तिथे आपला प्रवास थांबवी. घोडे आराम करायचे, जवळच्याच विहिरीमधून किंवा पाणपोईमधून पाणी प्यायचे आणि मग विरुद्ध दिशेला नवीन प्रवासी घेऊन आपला प्रवास सुरू करायचे. फक्त एक खटका मारून ट्रामचे सीट उलट्या बाजूला करता यायचे व ट्राम सुरू व्हायची. मुंबईत आजही चेंबूरच्या आणिक आगारात बेस्टच्या संग्रहालयात हे सीट ठेवण्यात आलेत. त्यानंतर एकोणीसशे सात मध्ये इलेक्ट्रिक ट्राम सुरू झाली. सर्वात पहिले इलेक्ट्रिक ट्राम mumbai म्युनिसिपल ऑफिसपासून क्रॉफर्ड मार्केटपर्यंत गेली. भारतात पहिली विजेची ट्राम कलकत्त्यात आली आणि आजही कलकत्त्याच्या रस्त्यावर ट्राम धावते. बॉम्बे ट्राम्सवे कंपनीने आपला कारभार Bombay Electric Supply and Transway कंपनीकडे दिला, जी आता मुंबईत बेस्ट बसेसमधून प्रवासी वाहतूक करते. आता यात फक्त ट्राम्सवेच्या जागी ट्रान्सपोर्ट कंपनी एवढाच बदल झालाय. त्या काळी ट्राम्सच्या रुळाचं जाळं कुलाब्यापासून परळ दादरपर्यंत पसरलं होतं. घोडागाडीच्या वेळी ट्राम तासाला पाच मैल एवढी धावायची, तीच इलेक्ट्रिक ट्राम तासाला अठरा मैल एवढी धावू लागली. बेस्टने एकोणीसशे वीसमध्ये डबल डेकर ट्राम आणली. एकोणीसशे सव्वीसमध्ये हळूहळू बस सेवा सुरू झाली व ट्रामला अल्प प्रतिसाद मिळू लागला. एकोणीसशे पन्नास पर्यंत बरेच ट्राम मार्ग बंद करण्यात आले व अखेर एकतीस मार्च एकोणीसशे चौसष्ट साली तब्बल नव्वद वर्षांच्या अखंड सेवेनंतर शेवटची ट्राम बोरीबंदर ते दादरपर्यंत धावली व हजारो मुंबईकरांनी तिला साश्रू नयनांनी निरोप दिला. या ट्रामची आठवण व भावी पिढीला याची माहिती कळावी म्हणून मुंबई महानगरपालिकेने सी एस एम टी स्थानकाबाहेरील भाटिया उद्यानात ट्रामचा एक डबा लोकांना पाहण्यासाठी ठेवलाय. काही वर्षांपूर्वी जेव्हा येथे मेट्रोच्या कामासाठी खोदकाम सुरू झालेलं तेव्हा ट्रामचे हे रूळ येथे सापडलेले व ते रूळ आता लोकांना पाहता यावे म्हणून ते तसेच येथे जतन करून ठेवलेले आहेत. पोर्तुगीजांकडून इंग्रजांना मुंबई आंदण म्हणून मिळाल्यानंतर त्यांनी दक्षिण मुंबईच्या या बेटावर फोर्ट म्हणजेच किल्ला बांधला, म्हणून या परिसराचं नाव फोर्ट असं पडलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जानेवारी सोळाशे चौसष्ट साली सुरतेवर हल्ला केल्यावर इंग्रजांनी त्यांचा धसका घेतला. सुरत आता व्यापारासाठी सुरक्षित नाही म्हणून त्यांनी मुंबई बेटावर त्यांचा कारभार हलवायचं ठरवलं. परंतु मुंबई तेव्हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होती. पोर्तुगीजांच्या राजकन्येचा इंग्रजांच्या राजकुमाराशी विवाह झाला व पोर्तुगीजांकडून मुंबई ही इंग्रजांना आंदण म्हणून मिळाली. त्या बेटाच्या संरक्षणासाठी इंग्रजांनी या ठिकाणी किल्ला बांधला व नौदलाची स्थापना केली. तुम्हाला हा प्रश्न पडतच असेल की चर्चगेट स्टेशनजवळ चर्च कुठे आहे आणि त्याचं गेट कुठे आहे? चर्चगेटला चर्चगेट हे नाव कसं पडलं हा प्रश्न अधूनमधून तुमच्या मनात येतच असणार. त्या किल्ल्याला तीन प्रवेशद्वार होते. पहिलं बाजार गेट जे सी एस एम टी स्थानकाच्या बाजूला होतं, दुसरं अपोलो गेट व तिसरं गेट हे याच फ्लोरा फाउंटनच्या ठिकाणी होतं, ज्याला चर्चगेट असं नाव होतं.
आता गेट तर समजलं, पण हे चर्च नक्की कुठलं? तर मगाशी आपण काही मीटर अंतरावर जे सेंट थॉमस कॅथेड्रल चर्च पाहिलेलं त्या चर्चच्या बाहेरच हे गेट होतं, म्हणून याला चर्चगेट हे नाव पडलं. नंतर जेव्हा पश्चिम रेल्वेवर येथे स्टेशन बांधलं गेलं त्याला चर्चगेट हेच नाव दिलं गेलं, जे या परिसराचं मूळ नाव. त्यानंतर अठराशे बासष्टच्या आसपास हा संपूर्ण किल्ला तोडण्यात आला व शहराच्या विस्ताराला सुरुवात झाली. जेव्हा हा किल्ला तोडण्यात आला तेव्हा ते गेट सुद्धा तोडलं गेलं आणि जिथे हे गेट होतं तो नंतर मुंबईचा टाउन स्क्वेअर झाला. त्याच्या केंद्रस्थानी काहीतरी सुंदर गोष्ट असावी म्हणून flora fountain या वास्तूची निर्मिती केली गेली. युरोपातील प्रत्येक शहरांमध्ये टाउन स्क्वेअर असतो, म्हणजेच एक मध्यभाग असतो जिथे कारंज असतं व लोक फिरायला वगैरे येतात. त्या काळी मुंबईचा टाउन स्क्वेअर हे flora fountain होतं. या फ्लोरा फाउंटनची निर्मिती Agri and Horticultural Society of Western India, ज्यांना शेती व फळझाडांमध्ये स्वारस्य होतं, त्यांची ही संस्था. त्यांचं जे मूळ बोटॅनिकल गार्डन होतं ते शिवडीला होतं. नंतर आता जिथे भायखळ्यात राणीची बाग आहे तिथे ती स्थलांतरित झाली. त्याच्या केंद्रस्थानी जिथे आता बाल शिवाजी व मासाहेब जिजाऊंचा पुतळा आहे त्याच ठिकाणी याला बसवण्याचा प्रस्ताव होता. फ्लोरा म्हणजे ग्रीक पौराणिक कथेमधील एक देवता जी झाडांच्या वाढीसाठी मदत करते, जिच्यामुळे सृष्टीमध्ये हिरवळ नांदते, जिचं या सृष्टीवर वरदान आहे. ती ॲग्री हॉर्टिकल्चरल सोसायटीची देवता म्हणून तिचं फाउंटन बांधलं. या फाउंटनचं नाव आधी flora fountain नव्हतं तर फ्रेयर फाउंटन होतं, जे मुंबईचे governor sir Henry Bartle Frere होते. नंतर यावर फ्लोरा देवतेचं शिल्प असल्याने लोक हिला flora fountain असं म्हणू लागले. या कारंजांच्या पायथ्याशी चार बाजूला चार देवता आहेत, त्याबद्दल दोन मतांतर आहेत. काहींच्या मते हे चार ऋतूंशी संबंधित आहेत, म्हणजेच ऑटम, स्प्रिंग, समर आणि विंटर. तर काहींच्या मते हे औद्योगिक, धान्य, झाडं, फळं या गोष्टी बायका हातात धरून आहेत. नॉर्मन शॉन या व्यक्तीने दीडशे वर्षांपूर्वी हे फाउंटन ब्रिटनमध्ये बनवलं व इकडे आणून त्याला जोडण्यात आलं, परंतु नव्याने निर्माण झालेल्या फोर्ट भागाची शोभा वाढवण्याकरता ते येथे बसवण्यात आलं. दिनांक अठरा नोव्हेंबर अठराशे एकोणसत्तर साली याचे लोकार्पण करण्यात आले. निधीतून तेव्हा सत्तेचाळीस हजार रुपये खर्च करून हे कारंज उभारण्यात आलं. नुकतंच दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत याचं महानगरपालिकेच्या मार्फत नूतनीकरण करण्यात आलं व तेव्हा हे जसं होतं तसंच मूळ स्वरूपात याचं जतन केलंय. या कारंजाच्या शिखरावर फुलांची रोमन देवता फ्लोरा हिचा पूर्णाकृती पुतळा आहे. तिच्या पूजनानं धन, ऐश्वर्य आणि आनंदाची प्राप्ती होते अशी समजूत आहे. हे शिल्प सुमारे पंचवीस फूट उंचीचं आहे.
पूर्वी या कारंजामधून तब्बल शंभर वर्ष अखंड पाणी वाहायचं, नंतर ते बंद झालं व आता रात्रीच्या वेळी ते कारंज सध्या आपण पाहू शकतो. हे शिल्प बनवण्यासाठी खास पोर्टलँड दगडाचा वापर केलाय. त्याचा रंग आधी वेगळा होता, पण पुढे त्याचा रंग पांढराच ठेवण्यात आला. संयुक्त महाराष्ट्र चळवळ व त्यांचं स्मारक हा आपल्यासाठी अस्मितेचा विषय. त्याला या व्हिडिओमध्ये न मांडता ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वेगळा सविस्तर व्हिडिओ करत आहे, जो पहा पुढच्या भागात.